नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे काही शेतकरी आहेत आणखीन त्यांना पीक विमा मिळालेला नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना आता ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. पीक विमा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, संपूर्ण डिटेलमध्ये बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी इथून पुढं पण पाहायला मिळणार आहेत, जे की तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. एकदम फ्रीमध्ये आहे, सबस्क्राईब करायचे काही अडचण नाही. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला भरपूर अशा ऑफर मिळत आहेत की शेतीविषयी नवीन नवीन योजनाविषयी माहिती. तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वात अगोदर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रलंबित पीक विम्याबाबत सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. नुकसान भरपाई मिळालेल्या तेहतीस टक्के शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्यात आला. आता उर्वरित जे पंच्याहत्तर टक्के पीक विमा राज्य सरकारने वितरित करण्यात येणार आहे. या संदर्भात राज्य सरकारने सूचना जारी केलेल्या असून शासनाने पीक विमा कंपन्यांकडे पीक विम्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात देखील केलेली आहे. तर या ठिकाणी सविस्तर बातमी अशी आहे की महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित पीक विमा रक्कम आता वितरित केली जाणार आहे. अनेक दिवसापासून पीक विम्यापासून वंचित असलेले बरेच शेतकरी जे आहेत त्यांना दिलासा देण्याचा निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता आणि उर्वरित पीक विम्याची रक्कम अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली गेली आहे. असे महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळातील विविध जिल्ह्यांमधील सर्वेक्षण व अहवालानुसार नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड व इतर काही जिल्ह्यांमध्ये हे पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू होणार असल्याचे या ठिकाणी शेतकऱ्यांना कानावरती आलेले होते. पण आता राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार या अठरा जिल्ह्यांमध्ये मार्च मार्च मे आणि जून च्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याचे वाटप सुरू करणार आहेत. पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. रब्बी पीक विम्याची रक्कम लागू होणार असून यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमा कंपनीला वेगवेगळी रक्कम दिली आहे. तर महाराष्ट्रात खरीप रब्बी हंगामातील पीक विम्याचे वितरण सुरुवात झालेले आहे. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्यात येत असून काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाबाबत शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी तसेच संबंधित विभागाकडे माहिती मागवण्यात यावी. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाच्या मान्यतेनुसार शासनाकडून अधिकृत जी आर देखील सादर केलेले आहेत. आता सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर होणार आहे आणि जे काही जे वंचित आहेत पीक विम्यापासून शेतकरी, अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आता पीक विमा मिळणार आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला काय नाही, तरी पण काही पीक विमा मिळाला आहे का, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळाला आहे त्यांनी या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आणि जे काही शेतकरी पीक विम्या विम्यापासून वंचित आहे त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी शासनाकडून दिलासा दिलेला आहे. आत्ताच मी तुम्हाला सर्व या ठिकाणी जिल्ह्यांचे नावे बरेच बरेच जिल्ह्यांचे नाव तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहे. त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड असे या जिल्ह्यांचे तुम्हाला नावं सांगितलेले आहेत. तर ह्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पीक विमा या ठिकाणी अतिवृष्टीची नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना देण्याची सुरुवात देखील केलेली आहे. तर सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना काही कुणाला या ठिकाणी पीक विमा मिळाला आहे त्यांनी या ठिकाणी कमेंट करा आणि ज्यांना काही मिळालं नाही किंवा कोणाला काही अडचणी असतील, कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील ते पण या ठिकाणी आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.